संविधान बचाव रॅलीत सहभागी होण्याचे संजय भाऊ कांबळे यांचे आवाहन. अहमदपूर येथे संविधान बचाव रॅलीचे आयोजन दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी करण्यात आलेले आहे. ही रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून निघणार आहे. डॉक्टर बाबासाहेब यांनी लिहिलेले संविधान बदलण्याच्या हालचाली गतिमान झालेल्या आहेत. संविधान वाचले तरच देश वाचणार आहे आणि संविधान वाचवणे हे आपल्या सर्व जनतेचे कर्तव्य आहे. म्हणून या रॅलीत मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन भारतीय दलित पॅंथरचे नेते संजय भाऊ कांबळे यांनी केले.
ओके.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. सर्व आंबेडकरवाद्यांना गांभीर्यपूर्वक आवाहन करतो की भारत देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लिहिलेलं संविधान बदलण्याच्या हालचाली गतिमान झालेल्या आहेत. विरोधक अग्रेसिव्ह झालेले आहेत. म्हणून भारताचं संविधान वाचलं तर आपण वाचणार आहोत, समाज वाचणार आहे, देश वाचणार आहे. आपल्याला समाजाला आणि देशाला वाचवण्यासाठी संविधान वाचलं पाहिजे. याच्यासाठी आपल्याला रस्त्यावर येणं आवश्यक आहे, गरजेचं आहे. संविधान वाचवण्यासाठी आणि आपला बौद्धांची अस्मिता असलेलं बुद्धगया येथील बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे. याच्यासाठी अहमदपूर येथे दिनांक 13/4/2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून भारतीय दलित पॅंथरच्या वतीने भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण स्वाभिमानी आंबेडकरवाद्यांना जाहीर आव्हान आहे की आपण या रॅलीमध्ये सहभागी व्हावे ही विनंती करतो. बस की.